Hello, hello.
ओहो.
Greetings. Greetings, greetings. It's corporate language. I know you don't know. Hope you all are good. Yeah?
Yeah.
Raut, Omkar Raut, C E O M H J Enterprises.
Uh-huh. Woo!
मी जेव्हा ऑफिसमध्ये पाऊल ठेवतो ना, तेव्हा पिऊन घड्याळात नऊची वेळ सेट करतो.
Uh-huh.
I am that punctual.
Woo!
Wow.
दरारा आहे आपल्या ऑफिसमध्ये, पण एक एम्प्लॉई आहे जिच्या समोर माझा दरारा एकदम फरारा होऊन जातो.
Mm. Uh-huh.
Missus Isha Day.
Okay.
Irresponsible, कधीच वेळेवर येत नाही आणि माझ्या डोक्यात जाते ती. दरवेळी विचारल्यावर का लेट झाला, का लेट झाला, घरी प्रॉब्लेम आहे सांगू शकत नाही, का लेट झाला, घरी प्रॉब्लेम आहे सांगू शकत नाही, का लेट झाला, घरी प्रॉब्लेम आहे सांगू शकत नाही, घरी प्रॉब्लेम, अगं विचारू तर दे, विचारल्याशिवायच ती कारण सांगते, घरी प्रॉब्लेम आहे सांगू शकत नाही. I am fed up of that Isha Dey, fed up. आणि घरी प्रॉब्लेम आहे म्हटल्यावर आपण काही आर्ग्यू पण करू शकत नाही, पण आपण घरी जाऊन चेक तर नक्कीच करू शकतो.
ओके.
मी तिच्या बिल्डिंग खाली आलेलो आहे, बघू तिचा प्रॉब्लेम काय आहे ते. जर आज तिच्या घरी प्रॉब्लेम नसेल तर that कॉमेडीचा Sachin is out of my team on a golden duck. See you guys.
आता कोण आलं? हो आले आले, येतीये. धीर नाही लोकांना. कोण आहे बरं आत्ता? काय sir, may I come in sir? Sorry, तू तुम्ही आत पाय सर, जरा आत येता का? Sorry sir, may I come in sir? Sorry, मला आज उशीर झाला सर, घरी प्रॉब्लेम आहे ना, मी सांगू शकत नाही सर.
Miss Ish Isha Dey, just shut up.
मी मी लगेच काम करूया लगेच सुरू.
आपण ऑफिसमध्ये नाही आहोत, मी तुमच्या घरी आहे.
सर सर तुम्ही घरी का आलात सर? मी मी निघतच होते ऑफिसला जायला. पर्स दाखवू का तुम्हाला? हे मी लगेच निघत होते.
आत्ता आत्ता ऑफिसची वेळ आपली नऊ वाजताची आहे आणि आता नऊ वाजून गेलेले आहेत.
ओ जा मग निघा. तो ठोंब्या ना चिडतो उशीर झाला की तुमच्यावर पण भडकेल मग. मला नेहमी ओरडत.
मीच तो ठोंब्या आहे की नाही ईशा डे? मीच तो ठोंब्या आहे, मीच तुमच्यावर चिडतो कारण तुम्ही रोज लेट येता, रोज लेट येता, रो
रोज
का करताय हे? You trying to mimic me?
नाही नाही तुम्ही असं
नाही, तुमच्या घरचा प्रॉब्लेम आहे ना काहीतरी, तुम्ही सांगू शकत नाही म्हणून मी आज घरी आलेलो आहे. सांगा, what is the problem?
नाही नाही sir, फक्त नाही लोकांचे प्रॉब्लेम असे.
No, just tell me what is the problem. Missus Isha, my ears are eager to listen your reasons. Tell me, what is the problem?
का हसताय तुम्ही? का हसताय तुम्ही? तुमच्या घरात काहीही प्रॉब्लेम नाहीये.
नाही
हे आजोबा व्यवस्थित झोपलेले आहेत, सगळं घर व्यवस्थित आहे. काय प्रॉब्लेम आहे तुमच्या घरात?
नाही, सगळ्यांसारखेच प्रॉब्लेम आहेत, वेगळं काही नाहीये.
You are fired.
पण Sir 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 असं नका करू.
You are fired.
अगं ए,
Sir, listen to me please.
हल्ली ना माझ्याकडे तुझं लक्षच नाही आहे.
अहो
मला साफ कधी करणार आहेस? कपडे नुसते कोंबून कोंबून ठेवता आतमध्ये, नीट घड्या घालून ठेवता येत नाही तुला?
असं काय करता?
असं काय करता म्हणजे? सुट्टीच्या दिवशी तरी करत जा ना.
असं करते ना, नाही करत का काम? तुम्ही थांबा जरा, किती वेळा सांगितलंय हलू नका. हा, जुनं झालंय ना कपाट, त्यामुळे असं होतं. ते डुकडुकताना मला भीतीच वाटते कोलमडून पडेल वगैरे कधीतरी. हलत जाऊ नका. मी संध्याकाळी ऑफिसून आले ना की तुमचे सगळे कप्पे साफ करणार आहे आज, ठीक आहे? हा, आज करूया सगळं आपण.
आ कप कपाट
कपाट,
म्हणजे?
माझे मिस्टर कपाट आहेत ना आज.
हा,
असं काय करताय सर?
ते कपाट आहेत, कपाट आहेत ते कपाट.
हो, ते कपाट आहेत आज, असं काय करताय?
ते रोज कपाट असतात.
नाही नाही, रोज कपाट नसतात, आज कपाट आहेत म्हटलं ना. म्हणजे रोज सकाळी उठल्यावर मला अंदाज घ्यावा लागतो की आज बाबा काय आहे. तर कधी कधी कप असतात, कधीतरी असं एसी होतात कप. मग मला अंदाज घेऊन मग आज कपाट आहेत ना, चौदा कप्पे आहेत म्हणे.
हा,
मला सांगा, चौदा कप्पे मी आत्ता साफ करत बसले तर ऑफिसला जायला उशीर नाही होणार का? मग उशीर होतो आणि मग तो ठोंब्या चिडतो माझ्यावर. मला खरंच कळत नाही काय करायचं.
मी आहे तो ठोंब्या.
सर सॉरी, सॉरी, तुम्ही ऐकू नका शेवटचं फक्त. मी तुम्हाला भावना माझ्या समजून घ्या फक्त, की किती कसं करायचं म्हणजे मी.
I am I am I am I am really sorry. मी मगाशी खूप तुमच्यावर ओरडलो, पण मला मला हे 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 माहीत नव्हतं. I am so sorry.
नाही ठीक आहे सर, काही नाही.
मला मला माफ करा.
इतकंच आहे की मला यामुळे फक्त उशीर होतो, बाकी काही नाही.
I know I know मला माफ करा.
नाही, तुम्ही फक्त माझं समजून घ्या थोडं. आले. Sir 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 हो नाही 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 सर, तुम्ही हो नाही, एक एक मिनिट एक मिनिट.
त्यांना काहीतरी होत आहे, त्यांना काहीतरी होत आहे, त्यांना बघा. काय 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 होत आहे त्यांना?
हो, तुम्ही घाबरू नका.
त्या कोण आहेत त्या?
नणंद आहे माझी, आज वॉशिंग मशीन आहे.
Fully automatic,
हा,
fully automatic. मी काय म्हटलं, नेमकं फुल्ली ऑटोमॅटिक झाल्यात तर मी सगळा लॉट काढला. हे पडदे बेडशीट म्हटलं एका दिवशी सगळं धुवून काढू, कारण काय होतं कधी कधी तीन तीन महिने होतच नाहीत, मग मशीन पडून राहतात मग कपडे. म्हणून म्हटलं आज सगळं एकत्रच करून टाकूया. <laughs>
तुला काय, तू जातेस ऑफिसला, सगळा लोड कपड्यांचा माझ्यावर.
वंस
आणि आता हे झालेत कपडे ड्रायरला एवढे वाळत नाही, दोरीवर वाळत घालावे लागतात.
वंस तुम्ही चिडचिड करू नका. हा काढतेय ना, हे बघा आत्ताच झाले ना म्हणून थांबले होते, आता झाले की नाही काढले बघा. चला
यात खरंच कपडे धुतले जातात?
तुमचे धुवायचे, काढा कपडे.
अहो नाही, अहो नाही, हे
वंस, तुम्ही वॉशिंग मशीन आहात ना, वॉशिंग मशीन राहत दिले तेवढे कपडे धुवा, डोकं नका वापरू उगाचच.
बरोबर. वहिनी तुझ्या घरात राहते ना, बोल मला, बोल मला.
तसं नाही वंस, बघा तुम्ही रडू नका, मी फक्त टी शर्ट कसा राहिला
मला काय माहिती टी शर्ट.
असं होतं सर गडबडीत. बघा इतकी कामं करावी लागतात. आता हा एकटा टी शर्ट राहिला, हे सगळे कपडे धुवून झाले, तर हे एकट्यासाठी मला परत मशीन लावायला लागेल. असं होतं सर गडबडीत, फक्त हाच प्रॉब्लेम आहे. आता केलं, आता एवढे कपडे झाले की मग मी येते ऑफिसला, ह्याच्यामुळे फक्त उशीर होतो सर, तुम्ही समजून.
नाही नाही नाही, I I know I know I know I know मी खूप बोललो ना तुम्हाला, I am so sorry, मला माफ करा, मी जातो.
नाही नाही सर,
आराम खुर्ची.
माझा मुलगा निखिल आज आराम खुर्ची आहे.
या बसा याच्यावर.
बसा.
काय काय बोलतो तू असं डायरेक्ट बसा याच्यावर म्हणजे खूप हे होतं.
काय नाही नाही खुर्ची आहे ना, मी बसते अनेकदा, छान आराम खुर्ची आहे, बसा बसा सर.
नको नको, नाही नाही नाही, हे खूपच खूप, अहो नाही, नको, बसत नाही बसत मी तिकडे.
नाही बसा तुम्ही, काही हरकत नाही.
पण तुम्ही यांना ना मानसोपचार तज्ञांकडे न्या. हे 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 बरोबर नाहीये. अहो हे सगळं चुकीचं आहे, मी तुम्हाला सांगतोय.
काय कशाला का हो
अलाम अलाम.
हे कोण आहेत आता?
सासरे आहेत माझे, अलार्म क्लॉकचा कोंबडा झालेत. कधी कधी ना चिमणी होतात अलार्म क्लॉकची. एकदा झाले होते पंधरा दिवसांपूर्वी, मला उशीर झाला होता बघा तेव्हा, त्याचे ना ची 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 एवढे गोड करतात ना.
टांग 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 टांग, कचरा कचरा, टांग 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 टांग, कचरा कचरा.
सासूबाई आल्या वाटतं, त्या घंटागाडी आहेत ना आज, दिवसभर सकाळपासून कचरा गोळा करतायत चाळीतला.
म्हणजे
येतीलच आता, झाला वाटतं.
चुकीचं आहे हे सगळं.
काय?
हे हे- हे हे मला खरंच माफ करा.
काय झालं?
मला खरंच माफ करा. तुम्ही हे एवढं सगळं सहन करून तुम्ही ऑफिसमध्ये येता हेच खूप आहे.
नाही सर, असं कसं, यायला तर पाहिजेच ना.
हेच खूप आहे.
मुंगी म्हटल्यावर कणकण गोळा करायला बाहेर पडावंच लागतं.
हा, तुम्ही मुंगी आहात?
हा, मी मुंगी आहे.
म- म- म्हणजे तुम्ही ह्यांच्यासारख्या आज मुंगी आहात?
नाही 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 मी मुंगीच आहे. लहानपणापासून आयुष्यभरासाठी मी मुंगीच आहे. म्हणूनच या घरात लग्न लावून दिलं माझ्या बाबांनी. आता मुंगी म्हटलं की सर ही सगळी कामं करून कणकण गोळा करायचे, रांगेत जायचं, रांगेत यायचं, केवढे कष्ट पडतात तुम्हाला काय सांगू सर.
हरकत नाही, हरकत नाही. त्यामुळे तुम्हाला उशीर होतो.
उशीर होतो ना, खूप उशीर होतो.
त्यामुळे तो ठोंब्या तुमचं काही ऐकत नाही.
ऐकतच नाही, त्याला कळतच नाही.
तो वेडा येतो, त्याला मारा असं, त्याला काही नाही करू नका. मी- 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 धन्य आहात तुम्ही, धन्य आहात, धन्य धन्य आहात तुम्ही.
सर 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 नाही नाही सर,
म- मला मला माफ करा. मी परत ह्यापुढे तुम्हाला काहीच बोलणार नाही. तुम्ही आला नाहीत ऑफिसला तरीही चालेल.
नाही नाही असं कसं सर, यावं लागेल ना.
काय आहे, मी तुमच्यावर चिडलो, मगाशी ओरडलो. कसं आहे, माझ्यासमोर फक्त वर्तमान येतो ना हो, हा भूतकाळ मला त्यांचं सुरू आहे अजून.
सर सर
मी येतो, मी निघतो, माफ करा मला, मी निघतो.
नाही सर. हो सर. नाही सर, नाही सर, सॉरी सर.
ऐका ना, जरा मागचा कप्पा उघडा ना, झुरळं फार गेलेत.
टाकली आहे ना आता डांबराची गोळी.
उघडा ना.
अहो
पहिल्यांदा मी एका कपाटाला मिठी मारलेली आहे, पहिल्यांदा. येतो मी.
ऐका सर, सर आला तर थोडा आराम करून जा, बसा ना इथे, या ना आमच्या घरी.
बसा सर, बसा.
पहिल्यांदा एका खुर्चीला मी असं करतोय.
सर गोड आहे
नीट राहा बाळा, मी निघतो.
सर. सर तुम्ही व्हा पुढे, दहा मिनिटात मुंगी पोचेलच.
हं? नको नको, मी तुमची साखर तुम्हाला महिनोन महिने पाठवत राहीन, काही गरज नाही तुम्ही यायची. हा, तुमची सॅलरी सॅलरी पाठवत राहीन.
साखर कशाला सर? सर तुम्ही किती चांगले सर.
मी आज रिमोट होईन असं म्हणतो.
सर सर नाही.
मी काहीतरी आज वेगळं होत.